नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शेअर मार्केटमध्ये अमाप पैसे कमावल्याची बतावणी करून जादा परताव्याचे आमिष दाखवत सव्वा कोटी रुपयांना गंडा घालणाऱ्या सहा जणांवर गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून यापैकी चौघा जणांना अटक करण्यात आली आहे, तर दोघे जण फरारी आहेत. या चौघांना आज न्यायालयात हजर केले असता दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. या कंपनीमध्ये फसवणूक झालेल्या नागरिकांनी गांधीनगर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस अधिकाऱ्यांनी केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या फॉरेक्स शेअर मार्केट ट्रेनिंग देत असल्याचे सांगत Bright Bull Trading and Investment Private Limited कंपनीमध्ये काही जणांना ट्रेनिंग दिले. शेअर मार्केटच्या माध्यमातून या वाकरे इथले आकाश शिवाजी कांबळे, सुभाष शिवाजी कांबळे, शिवाजी पांडुरंग कांबळे, वळिवडे इथले सयाजी जिनाप्पा भोसले, रोहन जिनाप्पा भोसले, शिवाजी जिनाप्पा भोसले या सहा जणांनी भरपूर पैसे कमावल्याचे ट्रेनिंगसाठी आलेल्या लोकांना सांगितले. ट्रेनिंग देत असताना महागड्या गाड्या, ब्रँडेड कपडे, परदेशात जाणे येणे असा दिखावा करून ट्रेनिंगला आलेल्या लोकांना संमोहित केले. कोल्हापुरातील लक्षतीर्थ वसाहतीमधील फिर्यादी रवींद्र यशवंत कामत यांना पाच ते सहा टक्के प्रति महिना परतावा देऊ असे आश्वासन दिले. रवींद्र कामत यांची पत्नी व इतर तीन जणांना या कंपनीमध्ये शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास भाग पाडले. रवींद्र कामत व त्यांच्या पत्नीसह अन्य तिघा जणांकडून एक कोटी बारा लाख सत्त्याण्णव हजार रुपयांची रक्कम गुंतवणुकीसाठी घेतली. जून दोन हजार बावीस ते जून दोन हजार चोवीस अखेर कोणताही परतावा अगर गुंतवलेली रक्कम या कंपनीकडून गुंतवणूकदारांना मिळाली नाही. वारंवार विचारणा करून हेलपाटे मारूनही काहीही उपयोग झाला नसल्याने फसवणूक झाल्याचे गुंतवणूकदारांच्या निदर्शनास आले. त्यामुळे त्यांनी वाकरे इथले आकाश शिवाजी कांबळे, सुभाष शिवाजी कांबळे, शिवाजी पांडुरंग कांबळे, वळिवडे इथले सयाजी जिनाप्पा भोसले, रोहन जिनाप्पा भोसले, शिवाजी जिनाप्पा भोसले या सहा जणांच्यावर गांधीनगर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. पोलिसांनी या प्रकरणी सुभाष शिवाजी कांबळे, सयाजी जिनाप्पा भोसले, रोहन जिनाप्पा भोसले, शिवाजी जिनाप्पा भोसले या चौघांना अटक केले. त्यांना आज न्यायालयात हजर केले असता दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असून आकाश शिवाजी कांबळे, शिवाजी पांडुरंग कांबळे हे फरार आहेत. अधिक तपास विनय झिंजुरके करीत आहेत.
रवींद्र कामत, मी कोल्हापूरमध्ये राहतो. मी एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे पुण्याच्या कंपनीमध्ये. अ, माझी एक कोटी तीन लाख रुपयाची फसवणूक झालेली आहे.
हॅलो.
उचगावमध्ये Pride Bull Trading and Investment नावाची कंपनी होती.
हा, बोला की.
अ, त्यामध्ये सयाजी भोसले, आकाश कांबळे अ, आणि रोहन भोसले अशांनी इतर सहकारी कंपनी चालवत होते आणि आतापर्यंत माझ्याकडून त्यांनी पर्सनल लोन काढून एक कोटी तीन लाख रुपये घेतलेले आहेत आणि त्याचा थोडासाच परतावा दिलेला आहे काही महिने आणि ठरलं.
हा. हा.
आणि ठरल्याप्रमाणे त्यांचा काहीही परतावा आम्हाला मिळालेला नाही. आणि आता पर्सनल लोन असल्यामुळे बँक वगैरे त्यांचा प्रेशर माझ्याकडे आहे सध्या सध्या म्हणजे बँकेचं मला सगळं प्रेशर असल्यामुळे म- मी खूप अ, मानसिक त्रासामध्ये आहे आणि इतकी मोठी आर्थिक फसवणूक झाली आहे आणि त्यामुळे मी अ, ग- गांधीनगर पोलीस स्टेशनला मी त्यांची तक्रार दाखल केली आहे.
मी P S I Jhunjhurke, Gandhinagar police station. Gandhinagar police station या ठिकाणी तक्रारदार नामे रवींद्र कामत यांनी केलेल्या तक्रार अर्जाप्रमाणे त्यांची अ, काही इसमांनी अ, शेअर मार्केटला अ, पैसे लावा तुम्ही, त्यानंतर त्या बदल्यात तुम्हाला आम्ही काहीतरी एक परतावा रक्कम देतो असे सांगून फसवणूक केली. त्या संदर्भात अर्ज प्राप्त झाला होता. त्या अर्ज तपास करत असताना उचगाव या ठिकाणी अ, काही सहा इसमांनी त्यांचं एक ऑफिस टाकून त्या ठिकाणी लोकांना अ, गुंतवणूक करण्यासाठी अ, आमिष दाखवायचे आणि त्या ठिकाणून त्यांनी चांगला परतावा देतो असे दाखवायचे. त्यातील आकाश कांबळे, अ, त्यानंतर सुभाष सुभाष कांबळे, शिवाजी अ, कांबळे, अ, सयाजी भोसले, अ, रोहन भोसले, शिवाजी भोसले असे जे इसम होते त्यांनी अ, लोकांकडून रकमा घेतल्या आणि त्या बदल्यात त्यांना त्यांची त्यांचा परतावा देखील दिला नाही आणि जी काही गुंतवणूक केली रक्कम ती सुद्धा दिली नाही. तर याचा तपास करत असताना अ, जी काही फसवणूक रक्कम आहे ती एक कोटी बारा लाख सत्त्याण्णव हजार एवढी आहे. तर यातील जे काही अ, आरोपी त्यापैकी चार आरोपी आम्ही अटकेत घेतलेले आहेत आणि याचा आम्ही पुढे अधिक तपास करत आहोत.